एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं आणि या जोडप्यासह या ठिकाणी त्या महिलेची सासूसुद्धा राहत होती. असे तिघंजणं एका ठिकाणी एका परिसरामध्ये या ठिकाणी राहत होते. आता नवरा बायको एकमेकांवर मोठ्या प्रमाणात खुश होते, दोघंजणंसुद्धा आनंद होते, कारण की ती जी बायको आहे त्याच्या नवऱ्याला मोठ्या प्रमाणात खुश ठेवत होती आणि सगळं काही आनंदाचं वातावरण होतं. बघता बघता बरेच दिवस निघून गेले आणि बरेच दिवस निघून गेल्यानंतर तो जो नवरा आहे त्या नवऱ्याचा विश्वास त्याच्या बायकोवर आता मोठ्या प्रमाणात वाढलेला होता, कारण की ती बायकोसुद्धा त्याच्या नवऱ्याला मोठ्या प्रमाणात जीव लावत होती. मग अशा पद्धतीनं सगळं काही सुरळीत चालू होतं. पण मात्र एक दिवस तो जो नवरा आहे तो नोकरीनिमित्त कामानिमित्त घराबाहेर गेला आणि संध्याकाळी लवकर वापस येतो असं त्याच्या बायकोला सांगितलं. आता बायकोला सांगितल्यानंतर त्या घरामध्ये त्या महिलेची सासूसुद्धा होती आणि सासू असल्यामुळं ती सासूसुद्धा त्या ठिकाणी राहत होती. आता नवरा कामाला गेला होता आणि सासू घरामध्ये होती. पण मात्र सासूनंसुद्धा सांगितलं की मी मार्केटमध्ये जाते, काहीतरी सामान घेऊन येते, तिलासुद्धा येण्यासाठी काही वेळ लागेल असं सांगून सासूसुद्धा घरामधून बाहेर गेली. मग बाहेर गेल्यानंतर घरामध्ये असणारी जी विवाहित महिला आहे ती घरामध्ये एकटीच होती आणि तिनं याच गोष्टीची संधी साधलेली होती. आता संधी साधल्यानंतर त्या महिलेनं काही वेळानंतरच त्या ठिकाणी एक या परपुरुषाला बोलवलं आणि बोलवल्यानंतर सरळ त्याला घेऊन ती त्याच्या बेडरूममध्ये गेली. बेडरूममध्ये गेली आणि त्या परपुरुषाबरोबर नको ते कृत्य म्हणजे रोमांस करू लागली. आता बघता बघता या दोघा जणांचा रोमांस त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सुरू झाला आणि तेवढ्यात मार्केटमध्ये गेलेली सासू वापस आली, कारण की तिचं घरामध्ये काहीतरी विसरलेलं होतं. मग सून दरवाजा उघडत नव्हती, आतमधून दार लावलेलं होतं, म्हणून ती आवाज देण्याचा प्रयत्न करणार होती. पण मात्र तेवढ्यात तिला आतमधून तिच्या सुनेच्या रूममधून वेगवेगळ्या पद्धतीचे आवाज यायला सुरुवात झाली होती. मग आवाज यायला सुरुवात झाल्यानंतर ती जी सासू आहे त्या सासूनं खिडकीतून डोकावून पाहिलं तर तिला तिची सून नको त्या पुरुषाबरोबर नको ते कृत्य करताना नको त्या अवस्थेमध्ये दिसली आणि नको त्या कृत्य करताना दिसल्यानंतर तिनं त्या ठिकाणी जोरात तिला आवाज दिला आणि त्यामुळं त्या दोघांनी खडबडून या महिलेकडे पाहिलं आणि पाहिल्यानंतर तात्काळ रूमचं दार उघडलं, त्या सासूला रूममध्ये बोलवलं आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे मध्य प्रदेशातील छतरपूर इथं घडलेली घटना आहे. तारीख आहे 11 नोव्हेंबर 2024ची.
11 नोव्हेंबर 2024ला या छतरपूर गावामध्ये एक जंगली परिसर आहे आणि त्या जंगली परिसरामध्ये एका महिलेचा मृतदेह आढळलेला होता आणि मृतदेह आढळल्यानंतर काही गावातल्या लोकांनी ते पाहिलेला होता. आता मृतदेह पाहिल्यानंतर गावामध्ये बोंबाबोंब झाली, आरडाओरडा सुरू झाला आणि तात्काळ याची माहिती जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये देण्यात आली. आता मृतदेह सापडल्यामुळं घटनास्थळी पोलीस धावून आले आणि धावून आल्यानंतर पोलिसांनी तपास चालू केला. पोलिसांनी तपास चालू केला, पंचनामा केला आणि पंचनामा केल्यानंतर त्या ज्या महिलेचा मृतदेह आहे ते पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. आता त्या ठिकाणी पाठवल्यानंतर किंवा प्रत्यक्षदर्शी दिसत होतं की ती जी महिला आहे त्या महिलेच्या डोक्यामध्ये धारदार वस्तूनं आणि कशाने तरी दगडाने किंवा विटीनं म्हणा मार हाणला आणि त्यामुळे तिचा मृत्यू झाला असं प्रत्यक्षदर्शी दिसत होतं. आणि महिला गावातलीच असल्यामुळं गावातल्या लोकांनी लगेच ओळखलं. आता लगेच ओळखल्यानंतर या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलिसांनी चालू केला. घरामध्ये कोण कोण राहत आहे, काय काय राहत आहे या सगळ्या गोष्टींचा तपास चालू केला. तेव्हा समजलं की ही महिला गावात राहते, तिला एक मुलगा आहे आणि एक सूनसुद्धा आहे. पण मात्र मुलगा सून हे दोघं जणांना बातमी जेव्हा कळाली ते सुद्धा आरडत ओरडत त्या ठिकाणी आलेले होते आणि लवकरात लवकर तपास करा, आरोपी कोण आहे काय आहे याचा शोध घ्या असं पोलिसांना सांगत होते. आता पोलीस शोध घेणार होते पण पोलिसांनी आधी चौकशी करायचं ठरवलं. मग आजूबाजूच्या लोकांना चौकशी केल्यानंतर काही माहिती मिळाली नाही म्हणून त्या ठिकाणी ती जी मृत पावलेली महिला आहे तिच्या मुलाची चौकशी केली. ते मुलगा त्या दिवशी कामाला गेला होता, रात्री उशिरा घरी आलेला होता आणि त्या रात्रीच हे सगळं प्रकरण घडलं असं त्यानं त्या ठिकाणी सांगितलं. मग त्याच्या बायकोची सुद्धा चौकशी केली. चौकशी केल्यानंतर पोलिसांनी काही प्रश्न विचारले पण मात्र त्या प्रश्नांची उत्तरं त्या महिलेला देता आले नाही म्हणून पोलिसांना त्या महिलेवर संशय आला. मग संशय आल्यानंतर पोलिसांनी तिला आता पोलीस स्टेशनमध्ये चौकशीसाठी बोलावलं आणि पुन्हा तेच प्रश्न विचारले. पुन्हा तेच प्रश्न विचारल्यानंतर त्या महिलेला पाहिजे त्या पद्धतीने उत्तरं देता आले नाही. मग पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीनं विचारलं तेव्हा त्या महिलेनं घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलं आणि तिनं सांगितलं की तिनंच तिच्या सासूला ठार केलेला आहे. आणि त्यासाठी कारण काय सांगितलं, तिनं कारण सांगितलं की तिचा नवरा कामानिमित्त बाहेरगावी जातो, बाहेरगावी राहतो, कधी कधी वेळेवर घरी येत नाही, म्हणून तिचं प्रेम प्रकरण एका गावातल्या तरुणासोबत झालेलं होतं आणि तो त्यांचा शेजारीच होता. मग जेव्हा जेव्हा तिचा नवरा घरी नसायचा, सासू घरी नसायची, तेव्हा तेव्हा शेजारी त्या घरामध्ये यायचा आणि त्या विवाहित महिलेसोबत सगळं काही करून मनमोकळेपणानं निघून जायचा. त्यांचं हे प्रेम प्रकरण मागच्या अनेक महिन्यांपासून चालू आहे, पण आतापर्यंत कोणालाही त्यांच्यावर संशय आला नाही, त्यामुळं त्यांची हिंमत अशाच पद्धतीनं वाढलेली होती. मग मागच्या एवढ्या महिन्यापासून ते अशाच पद्धतीनं करत होते. पण मात्र एक दिवस तारीख आली 11 नोव्हेंबर 2024ची आणि या दिवशी तिचा नवरासुद्धा कामाला गेला होता, रात्री उशिरापर्यंत घरी येणार नव्हता आणि त्याच टायमामध्ये सासूसुद्धा बाहेर गेलेली होती. पण मात्र तिचं काहीतरी विसरल्यामुळं ती लवकर वापस आली. तोपर्यंत तिनं तिच्या प्रियकराला रूममध्ये सुद्धा बोलवलेलं होतं आणि त्याच्यासोबत सगळं काही करत होती. तेवढ्यात सासूनं खिडकीमधून डोकावून त्यांना नको त्या अवस्थेमध्ये पाहिलं आणि मग सुनेनं गोड गोड बोलून सासूला आतमध्ये बोलवलं, कारण की सुनेला आणि त्या पुरुषाला भीती होती, जर तिनं ही गोष्ट तिच्या नवऱ्याला सांगितली, आजूबाजूच्या लोकांना सांगितली तर यांचं नाव खराब होईल, नवरा तिला सोडून देईल, अशा भीती त्या दोघांना वाटल्यामुळं त्या महिलेनं सासूचं तोंड दाबलं आणि तो जो पुरुष होता त्यानं हातपाय बांधले आणि त्या महिलेला त्या ठिकाणी गळा आवळून ठार केलं. आणि ठार केल्यानंतर जशी जशी संध्याकाळ झाली तसं नंतर त्यांनी तिच्या मृतदेहाची विल्हेवाट लावायचं ठरवलं आणि तिचा मृतदेह घेऊन ते जंगलाच्या परिसरामध्ये गेले आणि त्या ठिकाणी घेऊन गेल्यानंतर मृतदेह त्या ठिकाणी टाकला. पण मात्र ती खरेच मेली आहे का नाही मेली आहे यांची त्यांना खात्री नव्हती, म्हणून जाता जाता तिच्या डोक्यामध्ये इटकरीनं मारसुद्धा दिलेला होता. आणि जेव्हा त्यांना खात्री पडली की ती आता ठार झाली तेव्हा ते त्या ठिकाणाहून निघून आले आणि निघून आल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी त्या महिलेचा मृतदेह आढळल्यानंतर या संपूर्ण प्रकरणाला वाच्यता फुटली. लोकांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आणि पोलिसांनी अशा पद्धतीनं हे संपूर्ण प्रकरण उघडकीस आणलं आणि ती जी महिला आहे विवाहित, तिला आणि तिच्या प्रियकराला न्यायालयामध्ये हजर केलं. दोघांची रवानगीसुद्धा कोठडीमध्ये केलेली आहे. ती कायदेशीर शिक्षा, कायदेशीर कारवाई त्यांच्यावर चालू आहे. आणि इकडं मात्र त्या महिलेचा जो नवरा आहे त्याला या संपूर्ण प्रकरणाबाबत विचारला असता त्यांना सुद्धा सांगितलं की त्याच्या आईसोबत अशा पद्धतीनं घडू शकतं, त्याला कधीही असं वाटलं नव्हतं, कारण की त्याला त्याच्या बायकोवर मोठा विश्वास होता आणि बायकोला त्याच्या आईला सांभाळण्याची जबाबदारी दिलेली होती. पण मात्र तिनंच हे सगळं कृत्य केल्यामुळं त्याचा अजूनही त्याच्यावर त्या गोष्टीवर विश्वास बसत नाही असं देखील त्यानं या ठिकाणी सांगितलं. पण मात्र या प्रकरणामध्ये जे दोषी आहेत त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई करा असं देखील त्या महिलेच्या मुलाने, त्या महिलेच्या नवऱ्याने सांगितलेलं आहे. एकंदरीत ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. म्हणून तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.